नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सुभेदार रामजी बाबा यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जवळ सुभेदार रामजी बाबा यांची जयंती पुष्पहार घालून साजरी करण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष अशोक कांबळे, आनंदा भेरजे, नागसेन हत्तीअंबिरे, PM Wankhede, VB Waghmare, प्रमुख उपस्थितीमध्ये BS Sahajrao, Somnath Suryavanshi, Sunil Sonone, Yashwant Sonone, Dhammapal Wakale, Deepak Panchange, advocate LM Wankhede, प्रमुख वक्ते DL Bahadure, VV Waghmare, Amol Waghmare, Gangadhar Sapate, Sunil Kokare, Dnyanoba Kharat, Bhagwan Yadu Dake सैनिक आदी मंडळी उपस्थित होते. DL Bahadure यांनी रामजी बाबाविषयी माहिती सांगितली. यावेळी अनेकांनी शुभेच्छा दिल्या. अभिवादन करून हा कार्यक्रम संपन्न झाला.
शांतीचा संदेश देणारे भगवान बुद्ध, आम्हाला माणसात आणणारे बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांना घडवणारे सुभेदार मेजर रामजी बाबा आणि सर्व आपण उपस्थित सर्व चळवळीतील ज्ञात अज्ञात महापुरुष आणि आपणालाही जय भीम. आज एक मला विशेष विषयाला आपण अचानक उभं केला आणि ती व्यक्ती कमी नाही. सुभेदार रामजी मालोजी संकपाळ, मूळ हे संकपाळ घराणं कोकणात, यांना गावाची मानकरी, गावचे मानकरी आणि सुभेदार रामजी बाबांना दुसरे दोन भाऊ तेही अगोदर मिलिटरीमध्येच लागले होते आणि दोन टिकले नाही, सुभेदार रामजी बाबा टिकले आणि मग त्यांच्या इकडल्या तिकडल्या जणांना त्यांचा काय ताळमेळ लागला नाही, ताळमेळ लागला नाही, मग त्याच्या काय भेटीगाठी झाल्या नाही. एक तपस्वी झाले होते, तपस्व्याची माहिती येते, बाकी काय माहिती येत नाही. आणि सुभेदार रामजी बाबा मिलिटरीमध्ये होते आणि मिलिटरीमध्ये लहान पदावर नव्हते, सुभेदार मेजर पदावर होते. आणि मिलिटरीमध्ये ज्या वेळेस नायक सुभेदार ज्युनियर कमिशनर ऑफिसर हे पद मिळते त्यावेळेस त्या ज्युनियर कमिशनर अधिकाऱ्याला आजकालचं B.Ed हे शिक्षण घ्यावं लागतंय. आणि सुभेदार रामजी बाबाचं शिक्षण आजचं B.Ed मी का म्हणू नये? सुभेदार रामजी बाबा महुला असताना महात्मा फुलेच्या इथं B.Ed शिक्षणाची एक डिग्री करण्यासाठी आले होते आणि ते महात्मा फुलेच्या शाळेत होते. आणि त्यावेळेस महात्मा फुलेचे सुभेदार रामजी बाबाचे संबंध खूप खूप जवळीक आले. त्याच्या अगोदर सुभेदार रामजी बाबा त्यांना 4 मुली जिवंत असणाऱ्या, 14 म्हणतात, पण आमच्याकडे 4 मुलीचा हिशोब आहे आणि 3 मुलं, तर हा आमच्याकडे हिसाब आहे, बाकी नाही. आणि ते चारही मुली त्यावेळेसच्या प्रथेप्रमाणे आपल्या समाजाला सैनिक, पोलीस आणि सफाईची ड्युटी होती. तर सुभेदारांच्या काळामध्ये एक अशी एक भयंकर घटना घडली. त्यावेळेस भीमा कोरेगाव घडलं. भीमा कोरेगाव घडल्यानंतर हे आपला सर्वांना माहिती आहे, भीमा कोरेगाव जास्त बोलणार नाही मी आता, मला थोडंसं माहीत, पण आता थोडंसं कमी कमी करावं लागेल. आणि त्यावेळेस ब्रिटिश ईस्ट इंडिया आर्मीकडं आपले बाबासारखे ज्येष्ठ नागरिक लोक गेले, म्हणजे आम्हाला तुमच्या सेनेत तरी जागा द्या. तर त्यावेळेसचे पेशव्याकडे गेले, सॉरी हा, पेशव्याकडे गेले, म्हणजे आम्हाला तुमच्या सेनेत जागा द्या. त्यावेळेस पेशवे म्हणतात, सुईच्या टोकावर ठेवण्यासाठी जेवढी जागा आहे तेवढी जागा तुम्हाला अस्पृश्याला मिळणार नाही, आणि मिळाली नाही. नंतर ब्रिटिश आर्मीमध्ये प्रवेश घेतला लोकांनी. नंतर भीमा कोरेगाव घडलं. भीमा कोरेगाव घडल्यावर एक त्यावेळेसचा सेना अध्यक्ष किचनेर आला आणि किचनेरला काही लोकांना वेगळं वेगळं सांगून एक आयोग बसवला की त्या आयोगाचं नाव किचनेर आयोग. त्या किचनेर आयोगाच्या विरोधामध्ये सुभेदार रामजी बाबानं जनजागृती केली. जनजागृती करून मोर्चे काढले आणि एक इंग्रजीमध्ये पत्र तयार केलं आणि ते पत्र न्यायमूर्ती रानडेकडे दिलं की या पत्रात काही सुधारणा करा. न्यायमूर्ती रानडे म्हणतात, काय या माणसाची इंग्रजी, आणि मी याच्यात काही सुधारणा केली नाही न्यायमूर्ती रानडे. आणि ते पत्र त्यावेळेसच्या व्यवस्थेला दिलं आणि आपल्या लोकाला सेनेमध्ये नोकरी मिळवून घेतली. त्यापैकी मी इथं उभा असणार की सेनेचा जवान आहे. आता समता सैनिकाचा जवान आहे, पण सेनेत जवान आहे.
आणि कदाचित उद्या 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 आपल्यावर वेगवेगळे प्रसंग येतील, हे तुम्ही सगळे जाणणारे लोक आहात. तर सुभेदार रामजी बाबा मिलिटरीमधून पेन्शन आल्यावर त्यांना 50 रुपये पेन्शन होती. त्यावेळेसचे 50 रुपये आणि आजच्या 50 रुपयाची तुलना करू नका. त्यावेळेसचे 50 रुपये आजचे 70-80 हजार रुपये होतील सोन्याच्या किमतीप्रमाणे.
होतील नाही, 5 लाखापर्यंत होतील साहेब.
तर ठीक आहे, जे ते मला तेवढं काही येत नाही. तर सुभेदार रामजी बाबांना 50 रुपये पेन्शन होती आणि नंतर साताऱ्याला राहायला गेल्यानंतर तिथून पेन्शन आल्यानंतर सुभेदार रामजी मिलिटरीतून पेन्शन गेल्यानंतर सुभेदार रामजी बाबा PWD मध्ये स्टोअर किपर होते. PWD मध्ये स्टोअर किपर होते. तिथूनही त्यांचं वयामानाप्रमाणे पेन्शन आल्यानंतर सुभेदार रामजी बाबांना त्यावेळेसच्या व्यवस्थेनं कोकणात दुष्काळ पडला तर दुष्काळग्रस्तांना पैसे वाटायचं काम दिलं, म्हणजे आजच्या तहसीलदाराचं काम दिलं असं म्हणावं. मग सुभेदार रामजी बाबा लहान होते का? आणि आम्ही सुभेदार रामजी बाबांना गरीबही म्हणतो. सुभेदार बाबाची सासरवाडी तर एवढी भयंकर होती, त्यांच्या घरी राजवाडा होता, वलंगकर कंपनी, आणि त्यांची भीमामाई सुभेदार पत्नी हे मोठ्या घरची, त्यांना 7 भाऊ, 7च्या 7 मिलिटरीमध्ये होते. त्यांच्या घरी मिलिटरीची प्रथा होती. मध्ये समोर समोर गेल्यानंतर बाबासाहेब म्हणतात आमच्या घरी आम्ही मिलिटरीमध्ये जाण्याचा प्रथा आमच्याकडून बंद पडली असं बाबासाहेब म्हणतात खैरमोड्याच्या ग्रंथामध्ये. आणि ज्यावेळेस सुभेदार रामजी बाबा मुंबईला येतात, मुंबईला आल्यावर म्हाडाची एक खोली घेतात. मग एका खोलीत परिवार मोठा आहे, परिवारामध्ये आनंदराज आहेत, हा बाळाराम आहेत, हे 3 भाऊ आहेत. बाळारामही मिलिटरीमध्ये होते. नंतर पोलीसच्या दांड पथकामध्ये शिक्षक म्हणून लागले आणि त्यांना सखुबाई नावाची मुलगी होती. बाळारामांना सखुबाई नावाची मुलगी होती आणि नंतर तिचं काय माझ्यासारख्या माणसाला पता लागला नाही आणि ज्याला पता लागला त्यांनी मला कृपया सांगावं, मी माझ्याकडे नोंद करेन, परत कुठं सांगेल. आणि ज्या वेळेस बाळारामाचं खूप मोठेपण आहे, बाबा सांगत असताना बाळारामाचंही सांगलं पाहिजे, बाळारामात सांगत असताना बाबासाहेबांचं सगळ्याला माहितीच आहे, पण मुकुंदरावाचंही सांगलं पाहिजे. आणि सगळे माणसं त्यावेळेस सुभेदार रामजीबाचे तिन्ही 2 मुलं नोकरीला होते, बाबासाहेब शिकायला होते. आणि शिकायलाही बाबासाहेबांना स्टायफंड मिळायचा, बाबासाहेबांना स्टायफंड मिळायचा. जगातले विद्वान नंतर झाले, त्याच्या अगोदर बाबासाहेब एकदमच माणूस आकाशात उडी मारत नाही, त्याचे काही स्टेज असतात. बाबासाहेब आजच्या घडीमध्ये आपण जे म्हणलो का स्कॉलर होते, पण समोर मग जगातले नंबर 1 विद्वान झाले. आणि आम्ही काय म्हणतो, बाबा सुभेदार बाबा, बाबासाहेब गरीब, बाबासाहेब गरीब, जे कोणी गरीब म्हणतंय त्याला माझ्यासमोर बसवा आणि मी त्याच्याशी दोन गोष्टी करायला तयार आहे. सुभेदार रामजी बाबाच गरीब नव्हते. ज्या वेळेस मुंबईला येतात, ज्या वेळेस सुभेदार बाबा मुलांच्या शिक्षणासाठी मुंबईला येतात, तर एक खोली म्हाडाची घेतात आणि ते परिवाराला जागा पुरत नाही, तर राज्यपालाकडे जातात आणि म्हणतात, साहेब मी माजी सैनिक आहे, माझा परिवार मोठा आहे आणि मला अजून एक खोली आमने सामने पाहिजे आणि एक एट ए टाइम एक मुष्ट रक्कम भरून, एक मुष्ट रक्कम भरून सुभेदार रामजी बाबा ते 52 नंबरची खोली ताब्यात घेतात. आणि मग गरीब कसे हो? हा, आणि आमने सामने आता दादा चर्चा केला मी, आमने सामने कशी, मग मधून शिड्या असतात आणि मग एका कोपऱ्याकडे जायचं, मग आमने सामनेच्या दोन खोल्या झाल्या, तिकडे जागा आपल्या कोपऱ्यामध्ये. आणि त्या खोल्या आमच्या भेरजे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, हा भेरजे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, वावळे साहेबांच्या हटासानं आणि पवार साहेबांच्या विनंतीनं आम्ही पाहून आलो आणि आम्ही पाहून आलो. आणि आता आमचा असा निश्चय आहे, 6 डिसेंबरला आम्ही चाललो, 6 डिसेंबरला चाललो. जे बाबासाहेबांनी शंकर मामाला खोली दिली ते पाहायचा आमचा निश्चय आहे आणि हे बघू. आणि तर एट ए टाइम पैसे भरून खोली घेणारे सुभेदार रामजी बाबा, त्या ज्या बाबांनी बाबासाहेबाला घडवलं. आणि अजून एक गोष्ट, सुभेदार रामजी बाबा ज्या ज्या वेळेस त्यांना गावचा मान होता, मानकरी होते, त्यांच्या गावची जत्रा भरायची, तर दरवर्षी जाऊन गावकऱ्याला आपल्या हातानं जेवण वाढायचे आणि आपला स्वयंपाक आपल्याकडून द्यायचे. मला याच्यातून आम्ही किती जणांना गावी जाऊन जेवण दिले मला सांगा. हा? आम्ही गाव सोडलं आणि किती मला सांगा तुम्ही, किंवा आपण आपला निश्चय करा, विचार करा किती जण. मग सुभेदार आमचा दरवर्षी गावाला गाव जेवण द्यायचे, मग गरीब होते गाव. हा हा विषय वेगळा व्हायला लागलाय. इथून जरा बुळबुळी व्हायली आणि सांगण्यासारखं आता कसं झालं, अचानकच मला उभं केलं ना, थोडंसं मामला मागं पुढे होत असेल. आणि मला एक मला सांग सांग सुभेदारांनी बऱ्यापैकी सांगता येतील. आणि जे काय मी थोड्या थोड्या वेळात अचानक सांगले आणि ते मी सांगण्याविषयी माझी चूक असावी, मी मी माझी चूक मी मान्य करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भादुरे साहेब. आपण
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.